आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांच्या उपोषणाला यश. विस्तारित योजनेस सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर. एका महिन्यात प्रशासकीय मान्यता देऊ असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. सुप्रमा मंजूर झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळणार नव्हते. आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी आमरण उपोषण केलं होतं. आज सुप्रमा मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पाणी मिळणार. उपोषणाच्या इशाऱ्यानंतर काही वर्षापासून रेंगाळलेल्या पाणी उपलब्धतेच्या प्रस्तावाला अंतिम मान्यता देण्यात आली. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टेंभू विस्तारित योजनेस सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे सुप्रमा मिळाल्याने आमदार सुमनताई आर. आर. पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडीचे नेतृत्व रोहित पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळालंय. दरम्यान 2 ऑक्टोबर रोजी आमदार सुमनताई आर. आर. पाटील आणि रोहित आर. आर. पाटील यांच्यासह तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी विस्तारित टेंभू योजनेचा सुप्रमा मंजूर व्हावा यासाठी आमरण उपोषण केले होते. त्यावेळेस पाणी मान्यता व मतदारसंघातील 21 गावांचा अधिकृत समावेश करण्यात आला होता. पण सुप्रमा मंजूर झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळणार नव्हते. आज आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांच्या प्रयत्नांमुळे सुप्रमा मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळणार आहे. दरम्यान टेंभू विस्तारित योजनेचे काम काही वर्षांपासून रेंगाळत पडले होते. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पाणी मिळत नव्हते. त्यामुळे आमदार सुमनताई आर. आर. पाटील आणि रोहित पाटील यांनी अखेर आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर काही वर्ष रेंगाळलेली पाणी उपलब्धतेची प्रस्तावाला अंतिम मान्यता देण्यात आली. त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील 21 गावांचा अधिकृत समावेश करण्यात आला व एक महिन्याच्या आत सुप्रमा मंजूर करण्याचा शब्द रोहित पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला होता.
कृष्णा नदीवरचा प्रकल्प, यासाठी अनिल बाबर सातत्याने, महेश शिंदे सातत्याने मागणी करत होते, पाठपुरावा करत होते. किंबहुना सुमनताई देखील त्याचा पाठपुरावा करत होते, सुमनताई देखील त्याचा पाठपुरावा करत होते. आणि मी संबंधित खात्याचे प्रधान सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांना मी बोलावलं आणि तात्काळ त्याच्यावर निर्णय घ्यायला सूचना दिल्या आणि त्या प्रकारचा GR काढला.
दुसऱ्या दिवशी स्टेजवरच रोहित पाटील यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला होता. त्यावेळी तासगाव कवठेमहांकाळमधील गावांना पाण्यासाठी एका महिन्यात प्रशासकीय मान्यता देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं होतं.
याची पाणी वाटपाची मंजुरी तर आपण ऑलरेडी दिलेली आहे, पण आपण एका महिन्याच्या आत सुप्रमा याची घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीत सुप्रमा घेऊन त्याचं काम सुरू करू. हे उपोषण परत घ्यावं, आम्ही पत्र आपल्याला पाठवतोय.
तर टेंभू पाणी योजनेच्या विस्तारीकरणासंबंधी राज्य सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. त्याचबरोबर आश्वासनाप्रमाणे जर एक महिन्यात काम सुरू झालं नाही तर मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. त्यांच्या या उपोषणाला अखेर यश मिळालंय. रोहित पाटील यांच्या प्रयत्नांमुळे सुप्रमा मंजूर होऊन शेतकऱ्यांना न्याय मिळालाय. यामुळे शेतकऱ्यांकडून रोहित पाटील यांचे आभार मानले जात आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.